4 जानेवारी रोजी नवोदय विद्यालयामध्ये शिकत असलेली 12 वर्षाच्या विद्यार्थिनीचा जो काही मृत्यू झाला होता, तर त्या अनुषंगानं सदरची घटना जी आहे ती अत्यंत वेदनादायी आणि दुर्दैवी जी घटना आहे, त्या घटनेच्या अनुषंगानं आपण लातूर जिल्हा पोलिसांनी तात्काळ त्या अनुषंगानं जी काही कार्यवाही केली, तपास केला, तर त्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांशी संवाद साधता आला नव्हता, कारण आपण सगळेजण त्या वेगवेगळ्या महापालिका इलेक्शन्स आणि ह्याच्यात ते बिझी होता आणि आम्ही सुद्धा तो तपास गांभीर्यपूर्वक करत असल्यामुळं तो तपास आणि त्या तपासाच्या अनुषंगानं आम्ही त्यात व्यस्त होतो आणि त्यामुळे आपल्याशी असा थेट असा काही संवाद साधता आला नव्हता. म्हणून त्या घटनेच्या अनुषंगानं जो काही झालेला तपास आहे आणि त्या तपासाच्या नंतरची आत्ताची सद्यस्थिती आणि आता पुढचं जे काही आहे तर त्या अनुषंगानं आपल्याला एकदा ऑफिशियली ब्रीफ करण्यासाठी म्हणून मी आज सगळ्यांना आपल्याला बोलवलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पूर्तता करण्यात आली होती. या सगळ्या गोष्टींची पूर्तता झाल्यानंतर जेव्हा पोस्टमार्टम झाला आणि पोस्टमार्टम नंतर आपल्याला प्रायमरी कॉज ऑफ डेथ हे रिपोर्ट जो सर्टिफिकेट आपल्याला मिळाला, ते सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये जे प्रायमरी कॉज ऑफ डेथ आपल्याला जे हँगिंग दिलं होतं त्याच्या आधारावर आपण तात्काळ मयत मुलीच्या वडिलांना त्या ठिकाणी MIDC police स्टेशनला त्या ठिकाणी बोलून घेऊन त्यांची अलॉंग विथ ॲट्रॉसिटी ॲक्ट याप्रमाणे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि तो गुन्हा दाखल त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी 2 आरोपींची जी नावं दिली होती त्यामध्ये एक सुपरवायझर आणि एक मेट्रन, या दोन्ही महिला त्या ठिकाणच्या ज्या काही एम्प्लॉई होत्या तर त्यांच्या अनुषंगाने तो गुन्हा त्या ठिकाणी नोंदवल्यानंतर तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्ट असल्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास हा DYSP दर्जाच्या अधिकाऱ्याने करणं आवश्यक असल्यामुळं आपण तो तपास सिटी SDPO Sameer Salve यांनी मग तिथून पुढे तो तपास तात्काळ सुरू केला. इनफॅक्ट आदल्या दिवशी रविवारपासूनच DYSP स्वतः या सगळ्या ठिकाणी भेट देऊन तपासच्या अनुषंगाने ती कार्यवाही चालूच होती, परंतु ॲट्रॉसिटी ॲक्ट लागल्यामुळे ऑफिशियली तो तपास त्यांच्याकडे आल्यामुळे तिथून पुढे त्यांनी तो तपास सुरू केला. या तपासाच्या अनुषंगानं घटनास्थळाचा पंचनामा असेल, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, ई साक्ष असेल, त्याच्यानंतर ज्या प्रत्यक्षदर्शी तिथल्या ज्या काही मुली होत्या की ज्यांनी आदल्या दिवशीचा जो काही सगळा घटनाक्रम ज्यांच्या समक्ष झाला होता त्या सगळ्या मुलींचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणं असेल, त्यांचे व्हिडिओग्राफी करणं असेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणचे जे काही CCTV असतील तर ते सगळे CCTVचे जे काही डेटा आहे तर तो सगळा डेटा त्या ठिकाणी प्राप्त करणं असेल, तर या अनुषंगानं सर्व जी काही कार्यवाही आहे ती कार्यवाही तात्काळ DYSP city यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्या व्यतिरिक्त पोस्टमार्टम झाल्यानंतरही हिस्टोपॅथॉलॉजीच्या अनुषंगाने डॉक्टरांनी जे जे सॅम्पल त्या ठिकाणी काढले होते तर ते ते सॅम्पल आपण फॉरेन्सिक ॲनालिसिससाठी त्या ठिकाणी लगेचच पुढे रवाना केलेले आहेत. त्यानंतर लगेचच 5 तारखेला रात्री हा गुन्हा दाखल झाल्यानंतर 6 तारखेला तात्काळ या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. अटक करून त्यांना मेहरबान कोर्टासमोर हजर केल्यानंतर आपण त्यांच्याकडनं पोलीस कस्टडीची मागणी केल्यावर आपल्याला 4 दिवस त्या ठिकाणी पोलीस कस्टडी त्या दोनही आरोपींची त्या ठिकाणी मिळाली होती आणि 9 जानेवारीपर्यंत आपल्याला ही पोलीस कस्टडी मिळाली होती. 9 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी मिळाल्यानंतर आपण पुनश्च एकदा पोलीस कस्टडी वाढवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली होती, परंतु आपली त्या ठिकाणी त्यांना पोलीस कस्टडी एक्सटेंड न झाल्यामुळे MCR झाला आणि त्यानंतर आपण त्या अनुषंगानं तात्काळ त्यामध्ये रिव्हिजन ॲप्लिकेशन सुद्धा केलेलं आहे की पोलीस कस्टडी मिळण्यासाठी. या दरम्यान मी म्हणलं तसं CCTVचे सगळे फुटेजेस जप्त करणं, त्याचबरोबर मोबाईल्स असतील तर त्याचे CDRs मागवणं, त्याचबरोबर जे साक्षीदार I witnesses आहेत त्यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणं, त्यांची व्हिडिओग्राफी स्टेटमेंट रेकॉर्ड करणं, या व्यतिरिक्त डॉक्युमेंटरी एव्हिडन्स प्राप्त करणं, हे सगळं केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त भविष्यात जाऊन हे जे काही साक्षीदार आहेत ट्रायलच्या दरम्यान त्यांची साक्ष टिकावी आणि म्हणून त्या ज्या आपल्यासमोर दिलेल्या साक्ष आहेत त्या साक्ष सुद्धा कोर्टात नोंदवण्यासाठी सुद्धा आपण कोर्टाला सुद्धा पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे, जेणेकरून पहिल्या दिवसापासून आणि ही घटना आपल्याला कळाल्यापासून लातूर जिल्हा पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे तितकंच सक्षमपणे या गुन्ह्यातले सर्व बारकावे जे आहेत त्या बारकाव्याचा विचार करून ह्या घटनेचं सत्य उजेडात आणणं आणि त्याचबरोबर जे काही जे मुख्यमंत्री महोदयांनी जे आश्वासन दिलं होतं त्यांच्या पालकांना की याचा तपास महिला अधिकाऱ्यांमार्फत होईल किंवा महिला अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली होईल, या आश्वासनाच्या आधारावर पोलीस महासंचालक कार्यालयाने त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने एक SIT स्थापन अनुषंगानं या गुन्ह्याच्या तपासासाठी एक SIT स्थापन करण्यात आलेली आहे, ज्या SITच्या अध्यक्ष म्हणून नांदेड जिल्ह्यातील भोकर या ठिकाणच्या ॲडिशनल SP Shrimati Archana Patil या त्या ठिकाणी या SITच्या अध्यक्ष आहेत आणि त्या आदेशातच नमूद केलेलं आहे की SIT अध्यक्षांना त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे ते अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी निवडू शकतात आणि तपासी अधिकारी सुद्धा ते स्वतः नेमू शकतात. तर त्या अनुषंगानं SITचे जे अध्यक्ष आहेत तर त्यांनी या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची टीम त्या ठिकाणी निवडलेली आहे आणि तो पुढील जो तपास आहे तर तो तपास SITचे अध्यक्ष अर्चना पाटील यांच्या देखरेखीखाली DYSP Latur ग्रामीण साहेबराव नरवडे हे DYSP जे आहेत तर त्यांच्याकडे हा तपास त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर या तपासाला मदत करण्यासाठी म्हणून आपल्या लातूर जिल्हा पोलीसचेच एक महिला अधिकारी API केंद्रे आणि महिला पुरुष अधिकारी API Dronacharya यांना सुद्धा या पथकामध्ये त्या ठिकाणी त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे हे जे SIT पथक आहे ते हे आता स्वतंत्रपणे आणि SITच्या अध्यक्षांच्या देखरेखीखाली हा संपूर्ण तपास इथून पुढचा जो आहे तो इथून पुढचा तपास ते करतील. हा तपास होत असतानाच त्याच्यामध्ये लातूर जिल्हा पोलिसांना ही घटना जी आहे ती पहिल्या वेळेपासून माहीत आहे आणि तपास आपण बहुतांश पूर्ण करत आणलेला होता आणि त्यामुळे तपासाच्या अनुषंगानं लातूर जिल्हा पोलिसांकडनं किंवा तपासी अधिकाऱ्यांकडनं लागणारं सर्वतोपरी जे काही सहकार्य आहे तर ते SIT पथकाला, SIT अध्यक्षांना हे लातूर जिल्हा पोलिसांकडनं सगळं सहकार्य जे आहे हे तपासामध्ये त्या ठिकाणी केलं जाईल. उद्दिष्ट हेच आहे की जी घटना झालेली आहे ती घटना दुर्दैवी आहे. अशी घटना अशा या घटनेला जे कोणी जबाबदार असतील तर त्यांच्या विरोधात जास्तीत जास्त सबळ आणि सक्षम पुरावे प्राप्त करणे, ते पुरावे कोर्टाच्या कसोटीला उतरतील या पद्धतीनं योग्य असा तपास करणे आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील तर त्यांना शेवटी कन्व्हिक्शन मिळवणं, कारण पोलीस तपासातनं जर कन्व्हिक्शन मिळालं तर आणि तरच त्या जिला जी काही मयत आहे तर तिला न्याय मिळाला असं आम्ही मानतो. आणि त्यामुळे या तपासाच्या अनुषंगानं आणि कन्व्हिक्शन मिळवण्यासाठी आम्ही कमिटेड आहोत. जरी हा तपास आता SITकडं वर्ग झालेला असला किंवा SITच्या अध्यक्षांच्या देखरेखीखाली होणार असला तरी पण लातूर जिल्हा पोलीस हे आपलं कर्तव्य आणि या SITला पूर्ण सहकार्य त्या ठिकाणी करणार आहे. आता यातला एक जो भाग होता की पालकांची बऱ्याच वेळा ते पालकही भेटले, संघटना सुद्धा, संघटना आणि संघटनेचे पदाधिकारी सुद्धा या तपासाच्या अनुषंगानं.